औरंगाबाद ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं आज सकाळी औरंगाबाद धुळे महामार्गावर वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या 4 जणांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून 28 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. औरंगाबाद ग्रामीण पोलिसांच्या विशेष पथकानं मागील 2 महिन्यात कोट्यवधी रुपयांची अवैधरित्या विकली जाणारी दारू पकडली होती. त्यामुळे जिल्हाभर दारू विक्रेत्यांमध्ये विशेष पथकाची धडकी भरली. या विशेष पथकानं आता त्यांचा मोर्चा अवैध वाळूकडे वळवल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच या पथकानं शिल्लेगाव नजीक वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या ट्रकसह 4 आरोपींना अटक केली होती आणि त्यांच्या ताब्यातून जवळपास 30 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. अशीच कारवाई आज सकाळी औरंगाबाद धुळे महामार्गावर करण्यात आली. पोलिसांनी 2 ट्रक जप्त केल्या असून 4 जणांविरोधात कन्नड आणि खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्या ताब्यातून 2 वाळू ट्रक यासह 28 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.